नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा हरभरा बाजारभाव, चना market rate today. Hingoli, Jalgaon, Nagpur, Mumbai, Pune. महाराष्ट्रात सर्वात जास्त चना बाजारभाव मिळाला आहे आज मुंबई या ठिकाणी 9300 रुपये. महाराष्ट्रात 3 ते 4 महत्त्वाचे मार्केट आहे हरभऱ्याचे आणि वेगवेगळ्या प्रजाती आहे. याच्यामध्ये लोकल हरभरा असेल, बोल्ड हरभरा असेल, चाफा हरभरा असेल, गरडा हरभरा असेल, तसेच काबुली चणा असेल. याचे रेट महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पाहायला मिळतात. साधारणतः 6000 ते 9000 रुपये प्रति किलो प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे सरासरी 60 ते 90 92 रुपयापर्यंत सर्वाधिक टॉप क्वालिटीचा चणा मिळत आहे. सर्वात जास्त बाजारभाव काबुली चण्याला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा चणा मार्केटचा रेट आपण आज जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया पहिलं मार्केट अमरावती. 1250 क्विंटल एवढी उच्चांकी आवक या ठिकाणी आलेली आहे. 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये 54 ते 57 रुपये सर्वाधिक दर. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट, 754 क्विंटल आवक आले आहे. 5500 ते 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये. सरासरी दर 55 ते 65 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबई 50 क्विंटल आवक आले आहे. 8000 ते 9300 रुपयाचा उच्चांकी बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. 80 ते 93 रुपये प्रति किलो बाजारभाव मुंबई शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव मुंबईमध्येच गेल्या काही दिवसापासून काबुली चण्याला मिळत आहे. जळगाव काबुली चणा 30 क्विंटल आवक आले आहे. 8000 ते 8810 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव येथील काबुली चण्याला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रात इतर महत्त्वाचा विचार करता रिसोड 450 क्विंटल आवक आले आहे. 5400 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रिसोड या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सरासरी दर रिसोडमध्ये 54 ते 56 रुपये. अमळनेर काबुली चणा 1400 क्विंटल आवक आले आहे. 6000 ते 6600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सरासरी दर अमळनेरमध्ये 60 ते 66 रुपये आहे. त्यानंतर अकोला 1650 क्विंटल आवक आले. 5400 ते 6200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये 54 ते 62 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर हिंगणघाट 2270 क्विंटल आवक आले. 5000 ते 5900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा विचार जर करता सरासरी दर हरभराला सगळीकडे 30 ते 60 रुपये आहे. पुणे 8000, राहता 5500, जळगाव 6200, तसेच उमरगा 5700, अकोला 8100, मालेगाव 5500, अकोला हिंगणघाट 5800, लातूर 5600, जळगाव 9000, 9200, जिंतूर 5500, मुरुम 6000, उमरखेड टाकी 5700, अकोला 6000, बाबुळगाव 5800, हिंगणघाट 5800, तसेच अमरावती 5750, परांडा 5400, बाबुळगाव 5800, सिंदी सेलू 5700, दुधनी 5700. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव. आपल्या मार्केटमध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव का आहे कमेंट करून कळवा. तसेच सोयाबीन, मका, तूर यांचे लेटेस्ट मार्केट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.